स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट मेट्रोच्या आजपासून आज उद्घाटन झालं आणि आजपासूनच ही मेट्रो जी आहे ती पुणेकरांच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. आपण जर पाहिलं तर आपण त्याच मेट्रोमध्ये आहोत, ज्या मेट्रोचं आज उद्घाटन झालेलं आहे. स्वारगेटपासून ते सिव्हिल कोर्ट असेल या संपूर्ण मार्गामध्ये जवळपास 3 स्टॉप आहेत. यामध्ये मंडई असेल, कसबा पेठ असेल, त्यासोबतच जिल्हा न्यायालय आणि शिवाजीनगर कोर्ट अशा या चारही मेट्रो स्थानकं जी आहेत ती या संपूर्ण मार्गावर असणार आहेत. आणि आपण जर पाहिलं तर आता याची पहिली सवारी जी आहे ती काही जणांनी केलेली, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मेट्रोने पहिलाच मेट्रो आता सुरू झालाय, मेट्रोचा प्रवास करताय, काय सांगाल?
खूप छान झाला.
कुठून कुठपर्यंत प्रवास केला आता?
पिंपरी चिंचवडपर्यंत.
अच्छा, आपण जर पाहिलं तर
Gave you end-to-end connectivity.
Metro
It is giving you end-to-end connectivity on this line.
आता प्रवास केलाय, पहिल्यांदाच मेट्रो सुरू झाली, हा मार्गिका सुरू झाली आहे, प्रवास करताय, काय अनुभव आला?
Fantastic. Nice, very nice, fantastic.
नक्कीच, खरं तर 4 वाजता ही मेट्रो जी आहे ती संपूर्ण प्रवाशांसाठी आता खुली करण्यात येणार आहे आणि त्यामुळे स्वारगेट ते शिवाजीनगरचा जो प्रवास आहे तो आता पुणेकरांना या मेट्रोच्या माध्यमातून करता येणार आहे. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.